नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध युट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यापासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहे याचा सविस्तर आढावा घेऊया. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
भोकर एकूण आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार चारशे, सर्वाधिक दर अकरा हजार सहाशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग एकूण आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर अकरा हजार सातशे तर सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती वार पूर्णा पूर्णामध्ये एकूण आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वाधिक दर बारा हजार चारशे दहा तर सर्वसाधारण दर बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली एकूण आवक एक हजार सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे रुपये, सर्वाधिक दर बारा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे. पुढील बाजार समिती सांगली एकूण आवक एक हजार सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वाधिक दर सोळा हजार नऊशे पन्नास तर सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती मुंबई एकूण आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर एकोणीस हजार रुपये, सर्वाधिक दर पंचवीस हजार तर सर्वसाधारण दर राहिला बावीस हजार रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.